नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सोळा एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात सामानगडावरील आगीत होरपळलेल्या झाडांना जीवदान देण्याचं काम सुरू. रवींद्र बेळगुद्री यांनी वाढदिवसाचं औचित्य साधत सुरू केला स्तुत्य उपक्रम. आता गरज समाजातील इतर संवेदनशील वृक्षप्रेमींच्या सहभागाची. नवीन गाड्यांसह चालू गाड्यांचे नियमित वेळापत्रक ठरवा, आजरा एस टी आगार प्रमुखांना दिलं निवेदन. प्रवाशांची कुचंबना होते याकडे वेधण्यात आले लक्ष. तत्कालीन ग्रामविकास अधिकारी अर्जुन रेडेकर यांना प्रशासन पाठीशी घालत असल्याचा आरोप. भ्रष्टाचार झाल्याचं सिद्ध होऊनही विभागीय आयुक्तांकडे अहवाल पाठवण्यास टाळाटाळ. अविनाश तहसीलदार यांनी दिलाय जिल्हा परिषदेसमोर आत्मदहनाचा इशारा. उत्तूरच्या वृषाली कांबळे यांचे यू पी एस सी परीक्षेत यश. I A S होणारी तालुक्यातील पहिलीच कन्या. आईवडिलांच्या कष्टाचं केलं चीज. संत गजाननमध्ये S J M talent hunt स्पर्धा झाल्या उत्साहात. बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना M H T C E T परीक्षेचा सराव व्हावा यासाठी आयोजन. ऑनलाईन झालेल्या स्पर्धेत परिसरातील दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून वाटचाल करावी, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बी जे यांचं आवाहन. शिवराज महाविद्यालयात झालं कोर्सचं सर्टिफिकेट वितरण. न्यू मांगले ज्वेलर्समधील हिऱ्यांच्या दागिन्यांच्या प्रदर्शनाला मिळतोय उत्स्फूर्त प्रतिसाद. उद्या बुधवारी सतरा एप्रिलपर्यंत आहे सर्वांना संधी. चंदगडसह आजऱ्यात देखील सुरू आहे प्रदर्शन.